परिवर्तनवादी विचारांची खाण असलेल्या पुरोगामी महाराष्ट्रात अनेक गोरगरीब शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि कष्टकऱ्यांच्या अनेक पिढ्यांनी हा महाराष्ट्र सुजलाम आणि सुफलाम बनवला आहे. या महाराष्ट्रात आजही महापुरुषांच्या विचारधारेला अभिप्रेत राहून हा वारसा पुढे नेण्याचे काम सामाजिक चळवळी करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील मुरूममध्ये मराठा सेवा संघात कार्यरत असणारे सावंत कुटुंबियांनी पंचांग मुहूर्तासह विविध बाबींना फाटा देत शिवधर्म पद्धतीने शिवविवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला. लग्नपत्रिकाऐवजी 24 पानांची पुस्तिका छापली. त्यात समाज प्रबोधनात्मक विविध महापुरुषांच्या कार्याविषयी लेख आहेत. एकीकडे शेतकरी मुलांचे लग्न होत नसल्याचे प्रकार समोर येत आहेत, त्यामुळे शेतकऱ्याप्रती आदर असणाऱ्या शेतकरी नवरदेव मुलाने आपल्या विवाहासाठी घरच्या बैलाच्या वाढदिवसादिवशीच लग्नाचा बार उडवून दिला. या लग्न सोहळ्यासाठी नवरदेव आणि नवरीला वाजत गाजत बैलगाडीतून मिरवणूक काढून मंडपात आणण्यात आलं. आणि लग्नविधी लागण्या अगोदर बैलाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यामुळे या आगळ्या वेगळ्या लग्न सोहळ्याची पूर्ण जिल्हाभर नव्हे तर राज्यभर चर्चा सुरू आहे.
दोघांनी वरिले परस्पर मने.
इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो. अजून सुद्धा आपली महिला आपल्या भावाला ओवाळताना हीच म्हणते, म्हणून आपण काय करतोय, बळीराजाचं पूजन.
नवरदेवचे वडील संजय सावंत यांनी याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.
मी संजय भारतभाई काशीनाथराव सावंत, राहणार मुरुम. गेल्या 10-12 वर्षापासून युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा विचार घेऊन आम्ही मुरुम शहरामध्ये बऱ्याच समाजोपयोगी गोष्टी केलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने माझ्या दोन्ही मुलांचा विवाह मी शिवधर्म पद्धतीने केलेला आहे. शिवधर्म विवाह पद्धत म्हणजे दुसरं काही नसून विज्ञानाची कास धरून केलेला एक विवाह सोहळा आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कुठला मुहूर्त पाहिला जात नाही. मी माझ्या घरच्या बैलाचा वाढदिवस हा विवाहाचा दिवस म्हणून तारीख निवडलेली आहे. त्याचप्रमाणे तांदूळ अक्षता म्हणून वाटण्यापेक्षा फुलांच्या पाकळ्यांचा वाटप केलेला आहे. त्याचप्रमाणे फेटा, हार, तुरा असं काही सत्काराचं करण्यापेक्षा पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. बऱ्याच गोष्टी अशा करता येतात समाजात की जे जे चांगल्या आहेत, त्या अनुषंगाने मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न होत नाहीत. त्याचे प्रमुख कारण म्हणजे वेळोवेळी पडणारा दुष्काळ, सरकारचे शेतीविषयक धोरण, शेतीमालाला योग्य भाव न मिळणे, त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन व्यसनाच्या विळख्यात सापडत आहे. तरी शासनाने व समाजातील सर्व घटकाने शेतकऱ्याला सन्मानाने जगता यावे याविषयी गांभीर्याने विचार करायला हवा. गेल्या कोरोना काळात संपूर्ण जगावर संकट आलं असताना ठामपणे शेतात काबाड कष्ट करून जगाची भूक भागविणारा शेतकरी आज कुठेतरी समाजात मागे पडलेला दिसत आहे. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी, त्याला सन्मानाने वागणूक मिळाली पाहिजे, सन्मानानं जगता आलं पाहिजे. यासाठी समाजातील सर्व स्तरातील लोकांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मी ह्या विवाहाचं आयोजन केलं होतं. शेतकऱ्याचा कुठंतरी सन्मान झाला पाहिजे, त्याची कुठंतर वरात चांगल्या प्रकारे निघायला पाहिजे, लग्न चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे, ह्या हेतूने मी सर्व काही केलेलं होतं.
या विवाहाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.